नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मानसिक शांतीबद्दल बोलू. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की मानसिक शांती इतकी महत्त्वाची का आहे? मानसिक शांती केवळ आपले जीवन आनंदी बनवत नाही, तर आपल्या शारीरिक आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. मानसिक शांतीसाठी आपण वेळोवेळी योग्य पर्याय निवडणे खूप महत्त्वाचे असते. आपण आपल्या जीवनात असे पर्याय निवडले पाहिजेत जे आपल्याला आनंद आणि समाधान देतील. यासाठी आपल्याला आपले ध्येय आणि मूल्ये समजून घ्यावी लागतील आणि त्यानुसार निर्णय घ्यावे लागतील. आपण अतिविचार करणे सोडले पाहिजे. हा सुद्धा एक गंभीर मानसिक आजारच आहे. खाली डोकं सैतानाचं घर असते, म्हणून मन, शरीर, डोकं कशालाच रिकामं ठेवू नका. आलेल्या परिस्थितीचा स्वीकार करायला शिका व त्यातून बाहेर कसे निघता येईल यावरच आपला फोकस ठेवा. सतत दुःखी राहणं सोडा. नकारात्मक विचार अनेकदा आपल्याला मानसिक शांतीपासून दूर नेतात, म्हणून नकारात्मक विचारांपासून मुक्त होणे खूप महत्त्वाचे आहे. ध्यान, योग, चांगले साहित्य किंवा यूट्यूबवरील प्रेरणादायी व्हिडिओ अशा मानसिक शांती देणाऱ्या गोष्टींद्वारे आपण नकारात्मक विचारांपासून दूर राहू शकतो. मानसिक शांतीसाठी सकारात्मक विचार करणे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण सकारात्मक विचार करतो तेव्हा आपण आपल्या जीवनात चांगल्या गोष्टी आकर्षित करतो. आपण आपल्या जीवनात सकारात्मक लोकांसह स्वतःला वेढले पाहिजे आणि सकारात्मक कार्यात सहभागी झाले पाहिजे. अशा प्रकारे आपण मानसिक शांती अवश्य मिळवू शकतो.
धन्यवाद मित्रांनो. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कृपया खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुमचे विचार जाणून घेण्यास मला आवडेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.